नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन, विधवा पेन्शन, वृद्धापकाळ आणि श्रावणबाळ योजना या सर्व योजनांच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचा नेमका अपडेट जाणून घेणार आहोत. लाभार्थ्यांकडून एकच प्रश्न विचारला जात आहे, नोव्हेंबर महिन्याचे पैसे आमच्या खात्यात कधी जमा होणार? या प्रश्नाचं अधिकृतपणे मिळालेलं सर्वात अचूक अपडेट आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता 10 ते 12 तारखेदरम्यान येत असतो, पण यावेळी 17 तारीख उलटूनही अनेकांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. यामागे सर्वात मोठं कारण आहे दिव्यांग लाभार्थ्यांचा 2500 रुपयांचा अपडेट. आधी दिव्यांगांना 1500 रुपये मिळत होते, पण वाढीव 1000 रुपये द्यायचे काम मागच्या महिन्यात राहून गेले. आता शासनाची योजना अशी आहे की एकदाच पूर्ण 2500 रुपये सर्व दिव्यांगांना नियमित मिळायला पाहिजेत. यासाठी काय लागते? नंबर 1 DBT linking, number 2 eKYC आणि काही लाभार्थ्यांना संजय गांधी योजनेतून दिव्यांग योजनेत ट्रान्सफर. ही सगळी तांत्रिक प्रक्रिया अजूनही सुरू आहे आणि हे काम राज्यभर एकाच वेळी चालू असल्यामुळे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, वृद्ध पेन्शन, विधवा पेन्शन योजना या सर्व योजना तांत्रिक प्रक्रियेच्या परिणामामुळे उशिरा चालू आहेत. म्हणजे सरळ सांगायचं तर दिव्यांगांच्या वाढीव रकमेचं काम पूर्ण होईपर्यंत सर्व पेन्शन हप्ते अडकलेले आहेत, त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे. मित्रांनो, आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, KYC आणि DBT linking नेमकं काय चालू आहे याबाबत अनेकांचे मेसेज, फोन येत आहेत. सर्वात पहिला मुद्दा, ज्यांनी मोबाईलवरून ऑनलाईन eKYC केली आहे तर काळजी करू नका, तुमची KYC सिस्टीममध्ये अपडेट होते आणि हप्ता तुमच्या खात्यात अगदी व्यवस्थित जमा होणार आहे. दुसरा मुद्दा, काही दिव्यांग बांधवांच्या खात्यात आधीचे 2500 रुपये जमा झाले आहेत. अशा लाभार्थ्यांनी मी कागदपत्र परत द्यायची गरज आहे का अशी विचारणा केली तर उत्तर एकच, नाही. तुमची KYC आणि DBT आधीच अपडेट असल्यामुळे तुम्हाला अजिबात कागदपत्र द्यायची गरज नाही. तिसरा मुद्दा, तहसील ऑफिसमध्ये डॉक्युमेंट दिले पण फोन नाही आला, OTP नाही आला तर काय? हे खूप मोठं कन्फ्युजन होतं लोकांमध्ये. पण नियम साधा आहे, OTP फक्त त्या लाभार्थ्यांना येतो ज्यांची KYC पूर्ण झालेली नाही. ज्यांची KYC आधीच कंप्लीट आहे त्यांना ना फोन येणार ना OTP येणार. म्हणजे OTP न आल्याचा एकच अर्थ, तुमची KYC पूर्ण आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. तर सारांश असा की ऑनलाईन KYC केली असेल तर काहीही चिंता नाही. आधी 2500 मिळाले, कागदपत्र देऊ नका, OTP नाही आला तर तुमची KYC complete आहे. आता मित्रांनो, तिसरा आणि सर्वात मोठा प्रश्न, नोव्हेंबरचा हप्ता नक्की कधी येणार? सगळ्यांच्या कमेंट्स, कॉलमध्ये एकच काळजी, आता तरी तारीख सांगा. तर थेट मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांच्या क्लिप्समध्ये जे सांगितले तेच मी तुम्हाला जसंच्या तसं सांगते. मंत्रालयाच्या माहितीनुसार नोव्हेंबरचा हप्ता या आठवड्यात 100% जमा होण्याची शक्यता आहे. होय मित्रांनो, या आठवड्यातच हप्ता येण्याची पूर्ण शक्यता अधिकाऱ्यांनी स्वतः सांगितली आहे. आता प्रश्न, उशीर का होतोय? कारण सध्या शासनाचं सगळं लक्ष एकाच गोष्टीवर आहे, दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणारे 2500 हे पेमेंट प्राधान्याने दिलं जात आहे. म्हणजे एकूण काम काय चालू आहे? जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांची KYC, DBT linking, काही लाभार्थ्यांना संजय गांधी योजनेतून दिव्यांग योजनेत ट्रान्सफर, ही सगळी प्रक्रिया फायनल स्टेजमध्ये आहे. आणि अधिकारी स्पष्ट सांगत आहेत, हे दिव्यांगाचे अपडेट काम पूर्ण झाल्यावरच सर्व योजनांचे पेमेंट एकत्र रिलीज केले जाईल. म्हणजे काय, दिव्यांगांचे 2500 अपडेट आणि KYC DBT linking हे संपताच एकाच वेळी राज्यभरातील संजय गांधी, विधवा, श्रावणबाळ, अपंग सर्व योजनांचे हप्ते क्लिअर केले जातील. म्हणूनच मित्रांनो, उशीर होतोय पण हप्ता थांबलेला नाही. फक्त तांत्रिक प्रक्रिया पूर्ण होताच पैसे खात्यात येणारच. आणि मंत्रालयाच्या माहितीनुसार या आठवड्यातच हप्ता येण्याची शक्यता 100% आहे. आता मित्रांनो, सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न, आपल्याला वाढीव 1000 कधी मिळणार? हा प्रश्न रोज हजारो लोक विचारत आहेत आणि मी तुम्हाला अगदी क्लिअर आणि प्रामाणिक माहिती देत आहे. मंत्रालयातील अधिकारी सध्या या 1000 विषयी काही स्पष्ट बोलायला तयार नाहीत. तुम्ही सोशल मीडियावर जे क्लिप्स बघता त्या क्लिप्समध्येही अधिकारी एकच गोष्ट सांगत आहेत. पहिले दिव्यांगांचे 2500 जमा होऊ द्या, त्यांचं काम पूर्ण होऊ द्या, नंतर वाढीव 1000 संदर्भात निर्णय घेतला जाईल. म्हणजेच सध्या परिस्थिती काय आहे, 2500 बाबत स्पष्ट अपडेट आहे. नोव्हेंबरचा हप्ता या आठवड्यात येण्याची शक्यता आहे, पण वाढीव 1000 बद्दल कोणतीही नवीन अधिकृत घोषणा आलेली नाही. म्हणून मी तुम्हाला शांतपणे हेच सांगते की 1000 बाबत जेव्हाही सरकार अधिकृतपणे काही जाहीर करेल तेव्हाच आपण खात्रीशीर माहिती देऊ. अफवा नाही, अंदाज नाही, फक्त अधिकृत माहितीच तुम्हाला देणार. तोपर्यंत फक्त एवढंच समजून ठेवा, सध्या सरकारचं पूर्ण लक्ष 2500 आणि KYC DBT वर आहे. याची प्रक्रिया संपली की 1000 वर निर्णय होण्याची शक्यता आहे. कोणत्या लाभार्थ्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार, अगदी क्लिअर माहिती. मंडळी, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या महिन्याचा हप्ता नेमका कोणाला मिळणार, हे खूप जण विचारत आहेत. पहिली गोष्ट, ज्यांची KYC पूर्ण आहे त्यांना हप्ता नक्की मिळणार आहे, यात काहीच शंका नाही. कुठलेही कागदपत्र, कुठलीही धावपळ काहीच नाही. दुसरी गोष्ट, जे आधीच दिव्यांग योजनेतून 2500 मिळवत होते त्यांना चिंता करण्यासारखं काहीच नाही. त्यांना नवीन कागदपत्र द्यायची गरज नाही. त्यांच्या अकाउंटमध्ये हा नवीन 2500चा हप्ता आपोआप जमा केला जाणार आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर KYC झालेली असेल तर हप्ता खात्रीने मिळेल. यापूर्वी 1500 मिळत होते तर नवीन 2500 पण थेट जमा होणार. मंडळी, हा अधिकृत माहितीवर आधारित अपडेट आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. महत्त्वाची सूचना, सर्व लाभार्थ्यांनी काळजीपूर्वक ऐका. मंडळी, आता एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतेय, ही चूक करू नका, नाहीतर तुमचा हप्ता थांबू शकतो. आधार कार्डमध्ये आता कोणताही बदल करू नका. नाव, पत्ता, मोबाईल नंबर, फोटो, बायोमेट्रिक काहीही अपडेट करू नका.
का सांगते हे? कारण सध्या संपूर्ण राज्यात पेन्शन पोर्टलचे अपडेट आणि तांत्रिक काम सुरू आहे आणि अशा वेळी जर तुम्ही आधारमध्ये बदल केला तर तुमची केस सिस्टीममध्ये पेंडिंग जाते आणि मग तुमचे पैसे थेट थांबतात. म्हणून स्पष्ट सांगते, या महिन्याचा हप्ता येईपर्यंत, पोर्टलचे काम पूर्ण होईपर्यंत कोणताही आधार बदल करू नका. तुमचे पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी ही छोटी पण अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. चला मंडळी, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात कधी येणार? संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, वृद्धापकाळ योजना, श्रावणबाळ योजना या सर्व योजनांचे हप्ते या आठवड्यातच जमा होण्याची जवळपास 99% खात्री आहे. कारण काय? संपूर्ण तांत्रिक काम, KYC, DBT linking आणि दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 देण्याची प्रक्रिया हे सर्व अंतिम टप्प्यात आहे. एकदा हे काम पूर्ण झालं की पेन्शन पोर्टलवर अधिकृत तारीख जाहीर केली जाईल आणि त्यानंतर सर्व योजनांचे पैसे एकत्र रिलीज होतील. मी तुम्हाला वचन देते की पोर्टलवर तारीख जाहीर होताच सर्वात आधी आणि सर्वात अचूक माहिती याच चॅनेलवरून मी तुम्हाला देणार आहे. म्हणून काळजी करू नका. या आठवड्यात पैसे खात्यात दिसण्याची पूर्ण शक्यता आहे. मित्रांनो, अशी सरकारी योजना, अपडेट्स आणि शेतकऱ्यांना उपयुक्त माहिती दररोज सर्वात आधी मिळवायची असेल तर शेती आणि सरकारी योजना या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे पुढचा महत्त्वाचा व्हिडिओ चुकणार नाही. चला तर मग भेटूया पुढील मोठ्या अपडेट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.